श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग आज आपला विषय आहे, जर तुमचं व्यवसाय चालत नसेल, व्यवसाय बसला असेल, तुम्हाला जास्त फायदा होण्यासाठी आज मी 3 असे सोपे उपाय सांगणार आहेत. हे तुम्ही करून पहा, तुमचा बिझनेस व्यवसाय चांगले चालण्यासाठी मदत होईल. बघा, जर तुमचा व्यवसाय कोणताही असो, छोटा असो किंवा मोठा असो, जर तुम्ही आता नवीन चालू केला असाल किंवा तुमचं जुनं व्यवसाय असेल, तुमचे गाडा असेल किंवा तुम्ही घरगुती मेस चालवत असाल किंवा तुम्ही घरगुती व्यवसाय करत असाल किंवा तुम्ही दुकान घेऊन चालवत असाल की छोटी दुकान असेल, मोठी असेल, कोणतीही दुकान असेल, कोणताही व्यवसाय छोटा मोठा नसतो, ते छोटा असतो सुरुवातीला, पण तेच व्यवसाय आपलं खूप मोठा होतो आणि आपल्याला कुठंच्या कुठं नेऊन सोडत असतो. म्हणून कोणताही व्यवसाय आपला छोटा नसतो. आपले मेहनत करायची इच्छा असते आणि मेहनत करून आपल्याला सक्सेस व्हायचं, आपल्याला आपल्या मेहनतीवरच सगळं अवलंबून असतं. जेवढी आपण मेहनत कराल तेवढं प्रामाणिकपणे आपण कराल तेवढं आपलं व्यवसाय म्हणा, बिझनेस म्हणा, ते चांगलं आपलं ग्रोथ होत जातं आणि आपल्या प्रगती होत जाते. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या कोणताही व्यवसाय असू द्या, तर व्यवसायामध्ये आपल्याला आपल्या व्यवसायाच्या तिथे आपल्याला स्वामी महाराजांचे एक फोटो ठेवायलाच हवा आणि स्वामी महाराजांची सेवा सुरू करायची. तर स्वामी महाराजांची सेवा म्हणजे काय, स्वामी महाराजांना रोज पंचोपचार पूजा करायची आणि श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करत राहायचा आणि 3 अध्याय श्री स्वामी समर्थाचे वाचायचे. आणि आपण व्यवसाय करत असाल तरी सारखं आपल्याला मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करत राहायचा आहे. आणि हे एवढं जरी तुम्ही केलं तर अर्धे तर प्रश्न इथं सुटून जातात, अर्धा आपला व्यवसाय इथूनच चालू होऊन जातं. तर आपल्याला कोणतीही व्यवसायामध्ये अडथळे येत असेल तर स्वामी महाराजांचा फोटो आणि स्वामी महाराजांना विनंती करून सेवा सुरू करायला सुरुवात करा. दुसरं उपाय म्हणजे आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. तर नारळ पूर्ण सोलून घ्यायचं आहे आणि ते आपल्या उजव्या हातामध्ये ते नारळ घ्यायचं आहे आणि एक माळ श्री कुबेर मंत्र म्हणायचा आहे आणि एक माळ श्री महालक्ष्मी मंत्र म्हणायचा आहे. कुबेर मंत्र ओम कुबेराय नमः किंवा तुम्ही ओम श्रीम ह्रीम श्रीम ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः ह्या मंत्र, महालक्ष्मीचा हा मंत्र आहे. कुबेर मंत्र ओम वैश्वनाय स्वाहा, ओम श्रीम ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम इत्तेश्वराय नमः हे कुबेर मंत्र आहे. तर हे मंत्र आपल्याला एक माळ म्हणायचं आहे आणि मा लक्ष्मी मातेचं मंत्र एक माळ म्हणायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये नारळ घ्यायचा आहे आणि ते नारळ म्हणून अजून एकदा तुम्हाला मंत्र सांगते. लक्ष्मी मातेचं मंत्र: ओम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. कुबेर मंत्र: ओम वैश्वनाय स्वाहा. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम इत्तेश्वराय नमः. हे कुबेर मंत्र आहे. तर हे एक एक माळ म्हणायचं आहे आणि तो नारळ एक लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि तो लाल कपडा आपल्या जे मुख्य व्यवसायाचा दरवाजा आहे असं वरती टांगून द्यायचं आहे आणि ते आपल्याला तसंच ठेवायचं आहे, ते काढायचं नाही. जसे जसे आपली प्रगती होत जाईल ते तुम्हाला अनुभव येतच जाईल. तर वर्ष 2 वर्ष तर ते नारळ तसंच ठेवायचं आहे आणि स्वामी महाराजांची सेवा करायची आहे आणि आपल्याला मेहनत तेवढं कष्ट करायचं आहे. प्रामाणिकपणाने मेहनत आणि कष्ट जरूर करायचं आहे. जर आपण मेहनत आणि कष्ट केली तर आपला व्यवसाय बिझनेस चांगला चालणार आहे आणि आपल्याला खूप फायदा पण होईल, आपलं जीवनसुद्धा सुधरेल. तिसरं उपाय म्हणजे आपल्याला व्यवसायामध्ये श्रीसुक्त आणि वल्गा सुक्ताचा पाठ नेहमी आवर्जून एकदा तरी करावा. समजा आपल्याला करायला वेळ नसेल, जमत नसेल, वाचता येत नसेल तरी तुम्ही यूट्यूबला लावून जरी श्रवण केलं तरीही त्यांचे चांगले फायदे आपल्याला भेटतात. पण आपण जर बसून पाठ केलेले त्यांचे जास्त फायदे भेटतात, पण यूट्यूबला लावून श्रवण केले तरीही त्यांचे फायदे भेटतात. वल्गा सुक्त आणि श्रीसुक्त, ही श्रीसुक्त लक्ष्मी माताला प्रसन्न करण्यासाठी आहे, वल्गा सुक्त आपलं व्यवसाय चालण्यासाठी. तर आपण आपल्या व्यवसायामध्ये हे स्तोत्र मंत्र रोज आपण जर पाठ केले तर खूप अतिउत्तम. शक्य नसेल तर तुम्ही सकाळ, संध्याकाळ, दुपार ह्या स्तोत्राचा तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण करू शकता आणि ते ऐकत ऐकतसुद्धा तुम्हाला ते स्तोत्र पाठ होऊन जाईल. तर हे आपल्या व्यवसायासाठी आणि आपल्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचं स्तोत्र आणि व्यवसाय चांगले चालण्यासाठी वल्गा सूक्त हे अत्यंत महत्त्वाचं स्तोत्र आहे. हे स्तोत्र तुमच्या व्यवसायामध्ये जरूर आवर्जून म्हणावा आणि मेहनत करायला विसरायचं नाही, प्रामाणिकपणे राहायचं, मेहनत करत राहायचं, स्वामी महाराजांची सेवा करा आणि कुणाचं खोटं बोलून कमवू नका. हे आपण आपलं व्यवसाय कधीही चांगलं चालत नाही. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ शेअर.